नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर आत्ता आलेलो आपण अक्कलकोटमध्ये. कालच रात्री आलेलो, इकडे रूम घेऊन वगैरे राहिलेलो होतो आणि आत्ता सकाळ सकाळी निघालो आहे दर्शनाला. तर स्वामींच्या दर्शनाला निघालेलो आहे एवढ्या वर्षां, म्हणजे पहिल्यांदाच मी आलो आहे. खरं तर खूप इच्छा होती मनात आणि तो योग आलेला आहे आपला. तर आत्ता निघालेलं दर्शनाला लवकर रांग लावण्यासाठी, कारण रांग खूप असते. दर्शन दोन अडीच तास रांगेतच जातात. तर आम्ही सकाळ सकाळी लवकर उठून निघालो आहे दर्शनासाठी. किती आतमध्ये चाललेलं आहे आम्ही दर्शनासाठी. पुढे जबरदस्त गर्दी येणार आहे जाणाऱ्यांची. बाहेर तर विचारू नका, गाडी लावायला जागा नाही. आतमध्ये चाललेलं आहे. पावणे सहा वाजले सकाळचे चाललेलं आहे. स्वामींचा वटवृक्ष या ठिकाणी, जिथे साक्षात स्वामी बसायचे. जबरदस्त गर्दी. आम्ही सकाळी लवकर आल्या म्हणून कमी तरी भेटली आम्हाला गर्दी, खूपच भेटली. उपहारगृहाकडे जाण्याचा मार्ग आहे इकडून. आतून दर्शन घेऊन बाहेर आलेला आहे. स्वामींच्या मूर्त्या बघा किती छान छान आहेत, मस्त आहे, भारी वाटतात. दत्तगुरु महाराजांच्या मूर्त्या. हा मोठी, फक्त ती मी फोटोसाठी मागितली होती. फ्रेम पण छान छान आहे, एक नंबर. या गाड्या लता दिदी मंगेशकर यांच्या आहेत, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ त्या मंदिरासाठी त्यांनी दान केलं आहेत या गाड्या. रात्री पण गर्दी जबरदस्त आणि आत्ता पण गर्दी वाढायला लागले.
सकाळी नाश्ता करण्यासाठी आलोय. आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आपलं ना, त्यामुळे म्हटलं नाश्ता करूया. कांदा पोह्याचा नाश्ता करायला आलो इथं. कांदा आम्ही घेतलेला आहे, आमची ऑर्डर वेगळी आहे कांद्याची, स्पेशल कांदा यांचा विदाऊट कांदा आहे. आता कांदा पोहे म्हटल्यावर कांदा घ्यायला हवा, म्हणून आम्ही कांदा घेतलेला आहे. आता दुसऱ्या रूममध्ये आम्ही आणले आहे, तिथून चेकआउट करून दर्शन वगैरे घेतलेलं मस्त की. आणि आत्ता आपल्याला जायचं आहे, कुठे जायचं आहे? गाणगापूरला जायचं आहे.
जरा एसी एसी कमी करते वरची.
गाणगापूरला जायचं आहे. रिमोट ए सीचं तिकडे आहे. तर आत्ता बॅग गाडी घेऊन यायचं तिकडे रूम शोधत होतो. रूम इकडे इतके फुल आहेत ना जबरदस्त.
गाणगापूर कर्नाटक साईड.
तर अक्कलकोट दर्शन झालेलं आहे, गाणगापूरला जायचं आहे आता. ती गाडीतून बॅग वगैरे घेऊन सगळे येऊया. चल निघालो आम्ही आता गाणगापूरला जाण्यासाठी. चला. हां दाखवला तुला पण, दाखव.
दाखव मला पण.
हां तर चला जाऊया.
ती एसी बंद केलीस का?
ए सी पण तुला माहिती आहे आता. ते सकाळचे बरोबर नऊ वाजून दहा मिनिटं झालेत आणि निघालेलं आहे. जरा ऊन पडलाय मस्त, एक रात्री पाऊस पडला इकडे या ठिकाणी. तर पार्किंग लॉट पण मोठा आहे, खूप मोठा आहे इकडे पार्किंग लॉट संपूर्ण. आमची गाडी तिकडे पाठी लावलेली आहे आणि हा संपूर्ण आतमध्ये ना कचाकच भरलेला आहे. इकडून एंट्री आहे आणि तिकडून गर्दी बघ इथे. अजून प्रेक्षक यायचं बाकीचं आहे आणि रांग आहे ना तिकडून रस्त्याने, फुल रस्त्याने रांग इकडून. तर गाडी आमची तिकडे पाठी लावलेली आहे. कोल्हापूरला ऊसाची शेती आहे, तर इकडे पण बेकार जबरदस्त ऊस आहे. कसा दिसतोय बघा. ट्रॅक्टरहून आलाय ऊस, ट्रॅक्टरहून. गाडी येते म्हणून थांबले ट्रेन इथं फाटकवरती. तिकडे गाड्या लागल्या, आमची गाडी तिकडे लावलेली आहे. मी उतरलो, म्हटलं जरा व्हिडिओ करूया म्हणून उतरलो खाली. बघा ती काय बोलतं का समजत नाही आम्हाला, समजत नाही आमचं त्यांना समजत नाही. इकडून आलेली आहे आता गाडी.
चालू गेलास हा? ट्रॅक बदलू काय?
सुसाट येते एकदम.
चेन्नई एक्सप्रेस.
स्लो झाली मालगाडी आहे.
ट्रॅक बदलतो हा थांब.
गाडी गेली तशी की कसा गाड्या बघा सगळ्या तिकडून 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 यांची डबल लाईन मध्ये झाली ती बघ तिथं. तर आता आम्ही महाराष्ट्रामधून कर्नाटक बॉर्डरमध्ये प्रवेश केलेला आहे. अंडा कोंडा थंडा पाणी तिकडे आम्ही आता आले आणि गाणगापूर त्या साईडला आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जायचंय. तर तिकडे आता आलेलो आहे आम्ही. कर्नाटक सगळ्या केच्या गाड्या, के कर्नाटकी आहे सगळे. अंडा थंड पाणी. आता आमच्या गाडीवरती नाव पण बघ कशी आहेत.
Continue for twenty-two kilometers.
Annapurna,
Jalebi fafda.
Jalebi, सगळी सगळी जिलेबी आहे इकडे. काय वाच आम्हाला काय लिहिलेलं आहे तर पण समजत नाही आहे, वाचताच येत नाही. आमची भाषा पण त्यांना काय कळत नाही. त्यांचं काय एन्ड्रो कॉन्ट्रो काय म्हणतात ते आम्हाला समजत नाही. इंग्लिश आहे तेवढंच वाचता येते, समजतंय. बाकी त्यांच्या भाषेत जे लिहिलेलं आहे ते वाचताच येत नाही आम्हाला. गाणं येणे हिंदी झालं नाही वाटतं. हा, गाणगापुरात येऊन पोहोचलेला आहे आणि आम्हाला लवकरच आता मंदिरात जायचं वरती. पूर्ण पार्किंग लॉट आहे हा. तर चला.
आतमध्ये ढोल ताशे वाजवतात, त्याच्यावरती भूत नाचायला लागलेत, म्हणजे अंगात आल्यागत करतायत. ते तिकडे आतमध्ये जर आपल्याला शक्य झालं तोपर्यंत राहिले तर मी दाखवेन तुम्हाला. ते वगैरे चढून आतमध्ये दिसणार नाही इथून. खाली जाईपर्यंत आपण राहिले तर दाखवेन. अजून खूप वेळ आहे आपल्या, रांग खूप मोठी आहे. हे बघा, दिसत आहे बघा, या दांडीवर चढले त्यांच्या अंगात आले सगळ्यांच्या. आतमध्ये काय गर्दी आहे बघा. इकडे महाप्रसादाच्या रांग इकडे आहेत, जबरदस्त गर्दी आहे. दोन तास झाला रांगेतच उभा आहे आम्ही, अजून दर्शन नाही झालं. म्हणजे अजून मला वाटतं अर्धा पाऊण तास अजून रांगेत जाणार आहे आमचं. काय दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता निघालेलो आहे परत. जबरदस्त गर्दी म्हणजे जबरदस्त, अजून भरपूर गर्दी आहे आतमध्ये. दोन तास आम्ही रांगेतच उभे आहे. एवढा असली आणि भूक लागली आणि जोरदार. आता काय सांगतो तुमचं, आम्ही आलेलो सकाळी अकरा वाजता, अकरा वाजता ना, अकरा वाजता आलेलो आणि आत्ता वाजले दोन. तर आम्ही भजी घेतली आहेत, भजी पाव, आणि इकडे पाव आहेत. <laughs> पाव केवढा आहे? पाव मोठा आहे, आई शपथ, पाव भरपूर मोठा आहे. एक भजी पण रांधताना कठीण आहे त्या पावात बघा. तर भजी पाव खाऊया आता. आता आम्ही आलेलो आहे संगम मंदिरामध्ये. संगम पाप विनाश मंदिर असं तिथे म्हटलं जातं. त्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. इथून इथून फक्त अकरा मिनिटाचं अंतर आहे इकडून. तर इथं आम्ही आलेलो आहे आता. चला जाऊया. आता दिवा वगैरे घेतलेला आहे इथे, नदीत तो पेटवून वाहवायचा असा ते हे असतं. तर जाऊया आपण या नदीत.
हे काय संगमचं पाणी भिजून घ्यायचं.
थांबा, धावून येतो.
दोन संगम असतो, संगमावर भिजून एक झाडाला बांधा, देवाला लावून आपल्या हातात बांधा जाता.
हो हो
उदुंबारा.
म्हणतात की इथे आंघोळ केल्याने, स्नान केल्याने पाप सगळी धुतली जातात. तसे खूप जण इथे आंघोळ करतात त्या साईडला तिकडे, आणि गर्दीच जमलेली आहे त्या साईडला, तिकडे आंघोळ करतायत खूप जण. हे बघा. हा
दुकाल पाणी सोड त्याचेर.
अवकाश.
या ठिकाणी इच्छा धागे बांधले जातात आणि असा तो धागा इथे घेऊन त्या नदीमध्ये बुडवून मग इथे आणून बांधायचा, आपली इच्छा बोलायची, असं ते श्रद्धा आहे. <laughs> तो होणार तुझी पूर्ण. तर तिथून सगळं हे इथून दोरा वगैरे बांधून आम्ही आतमध्ये आलेलो आहे. आणि हे तुम्हाला सांगतो, इथे देऊळ बंद या पिक्चरचं शूटिंग झालं या ठिकाणी. आणि तुम्हाला तो सीन आठवत असेल की ज्या ठिकाणी बघा पुस्तकं वाचतायत सगळे, आणि जी जी हिरोईन तिथे पुस्तक वाचण्यासाठी येते आणि त्यावेळी तो फॉरेनर बोलतो ना सीट नंबर इलेवन, तर या ठिकाणी शूट झाला. या मंदिरामध्ये या ठिकाणी तो शूट करण्यात आला होता. तर आधी देवाचं दर्शन घेऊया. सगळेजण इकडे वाचतात, हे बघा सगळेजण वाचतायत. तो जर देऊळ बंद पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला समजेल, सीट नंबर इलेवन असा डायलॉग मारतो तो, ते इकडे आहे. हां, सगळेजण स्वामी महाराजांचा ग्रंथ वगैरे म्हणजे आहेत ते सगळं वाचतायत. तिथे श्री गुरुचरित्र आहे इथे. ढग बघ कसे झालेत, आकाश किरण तिथून मधून किरण बघ कसे येते, भारी वाटते ते मधून किरण खाली येत आहेत धर्तीवरती. महाप्रसादासाठी रांगा लावलेली आहे, लेडीजची वेगळी जेंट्सची वेगळी आहे. महाप्रसादासाठी आलेलं आहे. आमची रांग जेंट्स लोकांची रांग कधीपासून उभंच आहे, आम्ही अजूनपर्यंत आमचा नाही, आम्हाला सोडित नाही आम्हाला अजून, आम्ही उभंच आहे. लेडीज लोकांची लाईन परत चालू झाली स्पीडला, लेडीज लोक जातात, लेडीज फर्स्ट. प्रसादाला बटाटे वांग्याची भाजी आहे, त्याच्याबरोबर डाळ आहे, शिरा आहे, चपाती आहे आणि भात आहे. महाप्रसाद करून घेऊया आधी. सगळा संपूर्ण भरलेला आहे बघा, फुल फुल भक्तगण सगळे आलेले आहेत, अजून अर्धे बाहेर आहेत रांगेत. तर मित्रांनो आपण दर्शन वगैरे घेऊन आता आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवूया.
आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आलेलो होतो स्वामी समर्थांच्या इकडे अक्कलकोट वगैरे फिरलेलो, खरंच मन प्रसन्न झालं. लहानापासूनची इच्छा आज पूर्ण झाली मावशीच्या कृपेने, म्हटलं स्वामींच्या कृपेने आणि मावशीच्या काय म्हणतात ते <clears throat> माध्यमातून, तर त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत येऊ शकलो. तर अशा रीतीने आपण आज दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.